नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मँचेस्टरला एक दिवस थांबून शांतपणे विचार करून नंतर मी आता लंडनला आलेलो आहे. माझ्या मागं जे आहे ते ओव्हल मैदान आहे. सरे क्रिकेट क्लब म्हणजे सरे काउंटीचं हे मैदान आहे. लंडनमध्ये दोन मोठी मैदानं, एक आहे लॉर्ड्स, दुसरं आहे ओव्हल. त्यामुळे इथे पाचव्या कसोटी सामन्याची तयारी कशी चाललेली आहे, काय गडबड इथं झालेली आहे, या सगळ्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. ज्यावेळेला मी लॉर्ड्स कसोटी होत होती त्यावेळेला मी एक डिटेल रिपोर्ट मी आणि प्रकाश वाकणकरांनी केलेला होता की लॉर्ड्स मैदान ऐतिहासिक आहे, भारावून जाण्यासारखं आहे, परंतु सगळं चांगलं नाही आहे. काही काही गोष्टी अगदी खटकणाऱ्या आहेत, काही काही गोष्टी अगदी चुकीच्या आहेत आणि त्याच्यामध्ये वागण्याची पद्धत, ॲटिट्यूड ही गोष्ट मी सर्वात ठासून बोलून दाखवलेली होती. हे बोलत असताना मी फक्त लॉर्ड्सबद्दल बोललेलो होतो, कारण ओव्हल मैदानावरती तसा कधी अनुभव आलेला नव्हता. मला अनुभव तसा आलेला नाही आहे, परंतु कोणाला आला आहे माहिती आहे तुम्हाला? गौतम गंभीर, भारतीय संघाचे प्रमुख प्रशिक्षक, यांनाच तो अनुभव आलेला आहे. सामन्याच्या 2 दिवस अगोदर नॉर्मली जेव्हा सरावा करता कुठलाही संघ मैदानावरती येतो तेव्हा सर्वात कुतूहलाची गोष्ट काय असते, तर येणाऱ्या सामन्यासाठी खेळपट्टी कशी असेल. म्हणून गौतम गंभीर, अजूनही मला वाटतं सितांशू कोटक, बॉलिंग कोच, हे सगळेजण आणि अजित आगरकरसुद्धा आजूबाजूला होते, ते सगळेजण मिळून ओव्हल मैदानावरची खेळपट्टी जस्ट बघायला गेले आणि ते बघत होते. आणि तेवढ्यात इथले जे ग्राउंड बनवणारे माणूस होता, ज्याला आपण ग्राउंड्समन म्हणतो, ते ग्राउंड्समन आले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात गौतम गंभीर आणि सगळ्या इंडियन कोचिंग स्टाफला सांगितलं, इथनं तुम्ही रोपच्या मागं जाऊन उभे राहा, 2.5-3 मीटरमध्ये विकेटच्या अजिबात उभं राहायचं नाही. बरं, can you please, आम्ही इंग्लिश लोकांकडनं मॅनरिझमच्या खूप गोष्टी ऐकतो की can you please असं तुम्ही विचारलं पाहिजे, प्लीज do this असं म्हणायचं नसतं, can you please म्हणायचं असतं. तसं ते अजिबात काही म्हणले नाहीत आणि डायरेक्ट त्यांनी यांची कान उघडणी केली की विकेटपासनं तुम्ही दूर जा.
That we saw between the head of ground staff and particularly with Gautam Gambhir. What caused that this morning?
So I honestly, because I was there, I felt when we were just standing on the wicket, looking at the wicket, if one of the ground staff came and said, you stand 2.5 meter away from here, which in my cricketing career, I've never seen anybody saying that. Because I don't know, so literally he was saying you go outside the rope to head coach and see the wicket. I don't know how you see it, because, and if somebody is like brushing the shoes or somebody is trying to put something in the wicket or somebody wearing spikes, the curator feels that it's fine. But it was very strange way of saying you go and stand 2.5 meter away from here.
So I think that is what started. So, because Gautam is someone, he doesn't even speak unnecessary things. He doesn't talk to anyone. Last 4 games we played, everywhere, wherever we go, all the curators, where they talk, they even tell you when they're going to cut the grass, whether they're going to cut the grass. And if they don't want to give an answer, they will say, we'll see on the weather, we'll see tomorrow. So that's a good answer.
So just, yeah, absolutely. So specifically the wicket that will be used for the match, it was Gautam was trying to just take a look at it this morning.
Yeah. Yeah, and I was there.
Yeah.
All coaches were there, yeah. So I think looking at the wicket is something not a bad thing with the joggers on.
हे कुणी ऐरे गैरे नव्हते, बघे नव्हते, पत्रकार नव्हते, भारतीय संघाचा प्रशिक्षण स्टाफ त्याच्यात होता, गौतम गंभीर त्याच्यात होते. आणि अशा वेळेला विकेटवरती जाऊन ना त्यांच्या पायामध्ये खिळे असलेले बूट आहेत, ना ते काही चावी त्याच्यात खुपसून बघतायत, ते फक्त विकेटचा अंदाज घ्यायला तिथे आले आणि इथल्या ग्राउंड्समॅननी लगेच त्यांना म्हणजे शिकवायचा प्रयत्न केला. उर्मटपणा या लोकांच्या डोक्यातनं, अंगातनं, वृत्तीतनं जात नाही. त्यामुळे भारावून जाण्यासारखी मैदानं नक्की आहेत. लॉर्ड्स आहे, ओव्हल आहे. ओव्हलचा हा पहिलाच अनुभव आहे की ह्यांच्या स्वभावातला अनावश्यक शिस्तीचा आणि याचा उर्मटपणा जात नाही. कुठलंही जगातलं मैदान असं नाही आहे, कुठलंही ॲब्सोल्युटली कुठलंही जगातलं मैदान असं नाही आहे की प्रशिक्षकांना किंवा कप्तानाला विकेट बघता येत नाही, 2 दिवस अगोदर अंदाज घेता येत नाही, असं कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे. अखेर हे मैदान म्हणजे एक कार्यालय आहे. कार्यालय आपण लग्नाचं असतं तसं एक कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये एक मोठं कार्य होणार आहे, म्हणजे काय तर टेस्ट मॅच होणार आहे. त्याची तयारी कशी चालली आहे हे इथल्या खुर्च्या साफ आहेत की नाही हे बघून नाही कळणार, विकेट कसं आहे ह्याच्यावरनंच कळणार. तेवढी एकच गोष्ट बघण्यासारखी असते, तपासण्यासारखी असते आणि ती सुद्धा करून दिली जात नाही. आणि इतक्या उर्मटपणे त्यांना सांगितलं जातं की इथं उभं राहायचं नाही, तिकडं जाऊन लांब उभं राहायचं. त्याच्यानंतर गौतम गंभीरनी त्यांना व्यवस्थित जे सुनवायचं ते सुनवलेलं आहे. त्यामुळे इथे आज सरावाच्या अगोदर, जस्ट सरावाच्या अगोदर या सगळ्या गोष्टी इथे घडलेल्या आहेत आणि भारतीय संघाने याच्याविषयी अत्यंत स्ट्रॉंग स्टँड घेतलेला आहे. आता याची तक्रार वगैरे केली जाईल की नाही मला माहीत नाही, परंतु सितांशू कोटक जे प्रेस कॉन्फरन्सला आलेले होते त्यांनी स्पष्ट सांगितलं की इथला जो ग्राउंड्समन आहे त्याच्या ॲटिट्यूडवरचा प्रॉब्लेम हा सगळ्यांनी बोलून दाखवलेला आहे आणि त्याचाच अनुभव आज इथे आलेला आहे. जाऊ दे, आपण त्याच्याविषयी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं म्हणून मी फक्त हे सांगितलं. आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात आणि ते म्हणजे तयारीकडे. सितांशू कोटक आज जे इथे प्रेस कॉन्फरन्सला आलेले ते फार सुरेख शांत पद्धतीने त्यांनी सगळ्या पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत आणि याच्यामध्ये वर्कलोडची गोष्ट असू देत, त्याच्यामध्ये फार छान पद्धतीने त्यांनी समजून सांगितलेलं आहे की सिराजचा वर्कलोड हा सुद्धा आम्ही तपासतोय आणि त्याच्याकरता GPS, हो GPS लावून प्रत्येक बॉलरच्या वरती नजर ठेवली जाते. त्याच्या खेळामध्ये त्याच्यामध्ये जास्त ताण येणार नाही ना, तो कमी बॉलिंग करणार नाही ना, तो अनावश्यक जास्त बॉलिंग करणार नाही ना, त्याचबरोबर अनावश्यक व्यायामाच्या किंवा दमणुकीच्या आहारी तो जाणार नाही ना, या सगळ्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं जातं. त्यामुळे सिराज जे बॉलिंग करतोय ते ताण देणार आहे, पण त्याच्यामध्ये स्पाईक आलेलं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे 2 दिवसाची अतिरिक्त विश्रांती भारतीय बॉलर्सना मिळालेली आहे, त्यामुळे त्यांनी सिराज आणि बुमराह दोन्ही खेळायची शक्यता अजिबात नाकारलेली नाही आहे. त्यामुळे सितांशू कोटक काय म्हणतायत आपण पटकन बघूया.
कंसिडर हो रहा है और क्या स्टेटस है उनका?
नहीं, उसका सारे बॉलरों का वर्कलोड कंसीडर होता है. मैं लास्ट बीसी में भी किसी ने वर्कलोड के बारे में पूछा था, सो I don't know कि एक्चुअल वर्कलोड आप लोग क्या समझ रहे हो. सो मैं क्विकली अगर बता दूं तो कि अगर टेस्ट सीरीज के पहले अगर एक बॉलर वीक के सर्टन अमाउंट ऑफ ओवर्स डालता है, कि अगर वो T20 के लिए प्रिपेयर कर रहा है और 20 ओवर 25 ओवर डाल रहा है, हर रोज 6 ओवर डाल रहा है और या तो 5 दिन 6 ओवर डाल रहा है, तो that is good enough workload for T20 में. सो वैसे टेस्ट मैच के लिए ये लोग जब IPL खेल रहे थे तभी भी बॉलिंग कोच, SNC वो सब उनके कांटेक्ट में है, उनके पास GPS है, वो रिकॉर्ड दिखाता है कि थ्रू आउट the week ये बॉलर ने कितने बॉल्स डाले, कितने ओवर्स डाले, और वो लोग कांस्टेंट टच में रहते हैं बॉलिंग कोच के साथ. सो वो जो लास्ट 4-5 वीक का बिल्डअप है उस पे से डिसाइड होता है कि इसमें स्पाइक ना आए. तो स्पाइक क्या होता है कि अगर एक बॉलर वीक के 30 ओवर डाल रहा है और सडनली पहले इनिंग में आके उसने 35 ओवर डाल लिए, तो उसका लोड का स्पाइक होता है. सो सिराज जितने ओवर्स एवरी वीक अभी डाल रहा है, दैट उसमें ऐसा जरूरी नहीं है प्रैक्टिस का हो, वो लोड मैच का भी है. So then another thing depends कि सिराज खुद को या फिजियोस को या उसके बॉडी को ऐसा लगे कि नहीं, I am tired, then they will think about the load. Otherwise उसका bowling load is very high, is very good, तो उसमें कोई स्पाइक होने का चांस नहीं है कि ऐसा नहीं है कि उसने अब तक 20 ओवर डाला है और ये मैच में 50 ओवर डाल देगा. सो लोड is actually ऐसे काउंट होता है.
महत्त्वाची गोष्ट ही असते, I will take 5 minutes, I will take 5 minutes, that is okay.
Then move to the press box, please. Okay, thank you.
Yeah, in my seat for sure, in my seat for sure.
Say again? Thank you very much.
Thank you very much, thank you.
Thank you.
हे असं असतं, कारण हे लोक आता या स्टँडमधनं सुद्धा पत्रकारांना हलवायला लागलेले आहेत. प्रेस मॅचच्या अगोदर जो रिपोर्ट करायचा असतो तो ग्राउंडचा रिपोर्ट असतो, तो विकेटचा रिपोर्ट असतो, ते करायला सुद्धा यांचा उर्मटपणा चालू झालेला आहे. This is nonsense, absolutely nonsense. खूप राग येतो आणि याच्याविषयी योग्य तक्रार ही पत्रकारसुद्धा आता करणार आहेत. एनिवे, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्यांना मी विचारली की आपण सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग केली, खूप छान बॅटिंग केली, परंतु ही बॅटिंग करत असताना आपण ही बॅटिंग पहिल्या इनिंगमध्ये करायला पाहिजे असं नाही का तुम्हाला वाटत? त्या दोन्ही प्रश्नांची त्यांनी काय उत्तर दिली आहेत आपण बघूयात.
लास्ट मैच के सेकंड इनिंग के बारे में भी बोलिए कि आपने कितना सोचा था कि इतना डीप चला जाएगा मैच, इतना डीप तक 5 सेशन खेल पाएंगे. और दूसरी बात, क्या ये सेकंड इनिंग का बैटिंग फर्स्ट इनिंग में होना ज़्यादा ज़रूरी है, क्योंकि फर्स्ट इनिंग में अगर हम पिछड़ गए तो फिर प्रॉब्लम बढ़ जाती है.
सी, हमारी बिलीफ तो थी, क्योंकि एक स्टेज पे हमको मालूम हो गया था कि जब 150 रन तक का लीड होता तो हम सोच सकते थे कि 350 रन करे और उनको दो ढाई सेशन, दो ढाई दो सेशन भी मिले 200 रन के लिए और विकेट ज़्यादा स्पिन कर रहा है या अप एंड डाउन रह रहा है तो हम लोग रिजल्ट ला सकते हैं. बट एक बार वो 300 के ऊपर जाने के बाद उसमें दो ही रिजल्ट पॉसिबल थे, या तो ड्रॉ या हम लोग हारते. सो पहले दो विकेट जल्दी गए, बट वो बिलीफ पहले से ही था कि अगर हम जीत नहीं सकते हैं तो हम हारेंगे नहीं मैच, वो श्योर था. और गिल और केएल इतना अच्छा खेलने के बाद जब लास्ट डे लंच के पहले वो दो विकेट गिरा, and to be very honest थोड़ा हम फॉर्चुनेट भी थे कि जाडेजा का कैच ड्रॉप हुआ, it is part of the play, but वो तो उनकी बैटिंग में भी होता है. उसके बाद लंच के बाद जैसे जाडेजा और वॉशिंगटन खेले, जो मैं भी वहाँ पार्ट ऑफ डिस्कशन था, बट जो एग्जैक्टली प्लान किया था वैसे खेले, ना कोई अनड्यू रिस्क लिया, ना कोई अनड्यू शॉट्स खेला, तब तक जब तक हमको मालूम था कि अभी हम सेफ हो गए, अभी शायद एक आधा विकेट गिरेगा, तो जो लास्ट 25-30 रन 100 के लिए जो शॉट्स खेले वो भी कैलकुलेटिव थे कि अभी प्रॉब्लम नहीं है अगर एक आधा विकेट गया तो भी.
नहीं, वो फर्स्ट इनिंग के बारे में मैंने पूछा कि क्या फर्स्ट इनिंग में इतना बड़ा स्कोर करना ज़्यादा अहम हो जाता है, क्योंकि
बहुत इंपॉर्टेंट है. फर्स्ट इनिंग में हमारे 3 बैट्समैन सेट होके जो आउट हुए उन लोगों को बड़ा इनिंग कन्वर्ट करना ही चाहिए. पर दूसरी एक चीज़ वो भी है कि फर्स्ट इनिंग में उनके बॉलर्स फ्रेश है, डाल रहे हैं. सेकंड इनिंग में जब वो डाल रहे थे तब वो 200 ओवर के बाद बॉल डाल रहे थे, तो वो भी थोड़ा टायर्ड होंगे. बट यस, वो तो 100% है कि हमको टेस्ट मैच जीतना है, तो पहले इनिंग में अगर हम 500 रन जैसे 450-500 रन के ऊपर रन्स करेंगे तो हमारा टेस्ट मैच जीतने का चांसेस बढ़ ही जाता है और बैट्समैन लोगों को वही ट्राई करना चाहिए.
दडपण आहे, त्याचबरोबर थकावट आहे. जो मुद्दा मी काल मांडला की ह्याच्यातनं खेळाडू बाहेर कसे येणार आणि सामन्यासाठी फिट होऊन कसे परतणार, हा कळीचा मुद्दा आहे. त्याचबरोबर कळीचा मुद्दा हा सुद्धा आहे की जरा लंडनचं हवामान लॉर्ड्सच्या टेस्ट मॅचपेक्षा ढगाळलेलं दिसतंय, त्याचा मैदानावरती काय परिणाम होणार आहे, इंग्लंड संघात बदल काय होणार आहेत याचाही गोष्ट आहे. त्यामुळे या टेस्ट मॅचमध्ये बघण्यासारख्या, अनुभवण्यासारख्या, अभ्यासण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. प्रिव्ह्यूमध्ये त्या डिटेलमध्ये मी तुमच्याशी मांडीनच, फक्त मी जो तुम्हाला मुद्दा मांडला आणि सितांशू कोटकनी मुद्दा मांडला आहे त्या मुद्द्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर या लोकांचा उर्मटपणाविषयी काय करावं मलाच कळत नाही आहे, तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.